हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे हा रात्रीचा, म्हणजेच की संध्याकाळचा व्लॉग आहे. तर इथे जेवणाला मी भाजी चपाती बनवणार होती. सो विचार केला लवकरच बनवू. तर इथे मी आधी पीठ मळून घेणार आहे. आम्ही 3 ते 4 जण आहे. तिथे मी पीठ मळून घेतलं, छान असं पीठ मळून घेतलं आणि मग त्याला पुन्हा असं मळून आणि झाकून ठेवून देणार आहे मी 10 ते 15 मिनिटांसाठी. तर इथे मी चपातीचं पीठ भिजवून घेतलं आणि त्यानंतर मी इथे टमाट्याची चटणी बनवणार होती आज रात्रीच्या जेवणाला. टमाट्याची चटणी आम्हाला घरात सगळ्यांनाच आवडते, परंतु ज्यांना पित्त किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो ना त्यांनी ही टमाट्याची चटणी मी म्हणते खाऊच नका. सो आणि खाल्ली तरी कमी प्रमाणात खा. ते इथे मी टमाट्याची चटणी बनवणार आहे. तर टमाट्याच्या चटणीसाठी मी इथे आधी कढईमध्ये तेल टाकून घेते. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले होते. आम्ही तिघं ते 4 जण आहोत. सो मी इथे अर्धा किलो टोमॅटो कट करून घेतले बारीक बारीक आणि 2 छोटे कांदे कट करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी वरतून. आणि त्यानंतरला इथे मी यामध्ये मी लसूण मिरची ते सुद्धा ठेचून घालणार आहे. इथे मी चपातीसाठी तेल काढून घेतलेलं आहे. इथे मी जेवण बनवता बनवता मध्ये मध्ये मी मुलीचा अभ्याससुद्धा घेत होती. सो त्यामुळे थोडा जरा उशीरच होतो जेवण बनवायला वगैरे. तर इथे 8 वाजले होते, मी चटणी बनवायला घेतली होती. तिथे तेल तापलं होतं. इथे मी राई घालून घेते. राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे फोडणीला. तुमच्याकडे जर कढीपत्ता अवेलेबल असेल तर कढीपत्तासुद्धा घालू शकता, खूप छान लागते चटणी कढीपत्ता घालून. शिवाय त्याचे फायदेसुद्धा खूप आहेत कढीपत्त्याचे. तिथे राई आणि जिरे तडतडले होते. इथे मी थोडासा अभ्यास घ्यायला गेले होते मुलीचा, तेवढ्यात राई आणि जिरे थोडे रुसून बसले होते माझ्यावरती आणि रुसून ते काळे झाले. सो इथे मी कांदासुद्धा ॲड केला. कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तही भाजायचा नाही आहे. थोडा कच्चा कच्चा कांदा चटणीमध्ये खूप छान लागतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा ही चटणी, खूपच क्विक आणि लवकर म्हणजे फास्ट होते. ही चटणी मी माझ्या मुलींना डब्याला देखील देते, तिला खूपच आवडते. तुम्ही देखील तुमच्या मुलांना डब्यालाही देऊ शकता, खूप छान लागते. टोमॅटो सॉसच्या ऐवजी टोमॅटोची चटणी खरंच खूपच छान लागते. इथे मी लसूण आणि मिरची ठेचून घेतली होती. लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या आणि मिरच्या मी इथे 3च घातलेल्या आहेत, कारण मी इथे लाल मसालासुद्धा ॲड करणार आहे.
छान असं कलसून घ्यायचं आहे लसूण आणि मिरची आणि कांदा. अद्रक घातल्या नाही आहे मी, अद्रक नाही घालायचं किंवा कारण त्यामध्ये खूपच वेगळा असा फ्लेवर होतो तो अद्रकीचा, त्यामुळे मी अद्रक स्किप केले आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच घालू शकता तुम्ही. तिथे मी लाल तिखट घातलेलं आहे 1 ते 1.5 चमचा, जास्त तिखट नाही आहे हे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. थोडीशी हळद घातली आहे मी इथे, पाव चमच हळद घातली आहे आणि हा थोडासा गरम मसाला घातला आहे. टमाट्याची चटणी अशीसुद्धा खूपच छान लागते, त्यामध्ये जास्त काही मसाले ॲड करायची गरज नाही. थोडंसं हिंग घातलं आहे मी, कारण टोमॅटो थोडं पचायला जड जातं, सो त्यामुळे मी इथे थोडंसं हिंग घातलं आहे जेणेकरून ॲसिडिटी होऊ नये. आणि थोडंसं इथे मीठ घालून घेते आहे कांद्यावरती, कारण कांदा लवकर शिजतो मीठ टाकल्यामुळे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चटणीला जास्त मीठ घालू नका, नाही तर चटणी खारट होऊ शकते. अगदी कमी टाका मीठ. पुन्हा असं कलसून घ्यायचं आहे आपल्याला. तिथे जेवण बनवता बनवता मी बाजूच्या गॅसवरती थोडा भात होता दुपारचा, तो ठेवला होता आणि तो अचानकच पडला वाऱ्यामुळे. एवढा वारा होता ना, तुमच्याकडे देखील नक्कीच असेल आता पावसाळ्यात वारा. सो भरपूर वारा होता आणि टोप अचानकच पडला आणि त्यानंतर ते क्लीन केलं आणि मग पुन्हा मी टोमॅटोची चटणी कलसायला घेतली. छान अशी कलसून घ्यायची आहे चटणी, सगळे मसाले परतून घ्यायचे. आणि मी या चटणीमध्ये ना भाजक्या शेंगदाण्याचे कूट करून टाकणार आहे. भाजलेले शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे छान असे खरपूस आणि मग ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. त्याचा कूट टाकायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप देखील करू शकता. हे बघा, हे मी मिक्सरला वाटून घेते आहे शेंगदाणे. भाजलेले पोहे, कच्चे शेंगदाणे नाही. भाजलेल्या शेंगदाण्याचा फ्लेवर खरंच खूप छान लागतो. तुम्ही कोणत्याही भाजीत ॲड करू शकता. ते इथे मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. थोडा माझ्याकडून जास्त झाला होता शेंगदाण्याचं कूट, पण तरी पण चटणी खूपच छान झाली होती. थोडं 1 ते 2 चम्मच ठीक आहे, माझ्याकडून 4 ते 5 चम्मच शेंगदाण्याचं कूट झालं होता, बट तरीही सगळ्यांनी चटणी आवडीने खाल्ली. खरंच खूपच छान लागली, कारण शेंगदाण्याची चटणीसुद्धा खूप छान लागते चपातीसोबत. तर इथे मी छान असा शेंगदाण्याचा कूट देखील फ्राय करून घेतला आहे चटणीसोबत. टोमॅटोची रस्सा भाजी देखील अशी थोडी करतात, ती देखील कोणी खाल्ली आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. थोडीशी मी कोथिंबीर इथे टाकून घेते आहे गार्निशिंगसाठी.
अगदी ही टोमॅटोची चटणी ना 7 ते 8 मिनटात बनवून रेडी होते. फक्त टोमॅटो आणि कांदा कापायला टाईम लागतो, चटणी ही लगेचच तयार होते. बघू शकता किती छान अशी चटणी तयार झालेली आहे आपली टोमॅटोची. हे बघा, 7 ते 8 मिनटामध्ये लगेचच रेडी होते ही. चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. भातासोबत देखील छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. त्यानंतर आता ही माझी भाजी झालेली आहे टोमॅटोची चटणी. इथे मी चपात्यांची तयारी करते. तर चपात्या मी जसं बाकीचे बनवतात तसंच बनवते, काही स्पेशल असं तर काही नाही. तिथे मी जवळपास 15 ते 20 मिनटं मी चपातीचं पीठ भिजवून घेतलं होतं, त्यामुळे खूपच छान असं पीठ मळून तयार होतं आपलं. आधी सगळ्यात भाजी बनवायच्या अगोदर मी सगळ्यात आधी पीठ मळून घेते, जेणेकरून भाजी बनवेपर्यंत पिठाला रेस्ट देता येतो आणि त्यातलं ग्लुटन ॲक्टिवेट होतं, त्यामुळे चपात्या खूपच छान मऊ होतात. दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा मऊ राहतात चपात्या. तुम्ही देखील ही ट्रिक ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ अगदी जाड नाही, अगदी पातळ नाही, मीडियम मळायचं आहे, जेणेकरून चपात्या खूपच छान होतात. तर इथे जेवण बनवता बनवता माझी मुलगी सारखी सारखी येत होती की मम्मा अभ्यासाला हे इथे काय लिहू, तिथे काय लिहू. तर तुमच्या घरीसुद्धा असंच होत असेल कदाचित. म्हणजे जेव्हा आपण रिकामं बसलेलो असतो ना तेव्हा मुलांना अभ्यास सुचत नाही, पण जसं आपण स्वयंपाकाला किंवा एखाद्या कोणत्या कामामध्ये गुंतलो की त्यांना त्यांचा अभ्यास आठवतो आणि मग मम्मा ह्याचा आन्सर काय, मम्मा त्याचा आन्सर काय, मम्मा ह्याच्यात काय लिहू आणि मम्मा त्याच्यात काय लिहू, अशा प्रकारे मुलांचं चालू होते. सो असो घरोघरी मातीच्या चुली असतात त्या प्रकारेच आहे. मुलांना अभ्यासात देखील मदत करायची आपलं कर्तव्य आहे. सो तेव्हाच त्यांना अभ्यास देखील इझी जाईल. तर इथे मी चपात्या करायला घेतल्या होत्या. चपात्या मी अगदी सिम्पल करते, दुहेरी दोन उंड्यांच्या असंही म्हणतात. तर मी जसं मला वेळ भेटेल तसं करते. जर अतिघाई असेल तर मी अगदी सिंगल उंड्यांच्या देखील चपात्या करते किंवा कधी 3 पदरी किंवा 4 पदरी असं म्हणतात तशा देखील करते. तर अशा प्रकारे मी आता 2 उंड्यांच्या चपात्या करून घेते आहे.
या देखील खूप छान आणि मऊ होतात, लाँग लास्टिंग खूपच मऊ राहतात. तिथे मी मध्ये मध्ये अभ्यास करता करता तिला तिच्या प्रश्नांचं उत्तर सांगत होती, काय इथे हे लिही, तिथे ते लिही, कारण आपल्या बायकांना सगळं काही करावं लागतं. मध्ये मध्ये तिचे पप्पा देखील हेल्प करतात, बट म्हणतात ना काही सब्जेक्ट मुलांना मम्मीचे शिकवले समजतात, काही त्यांना पप्पांचं शिकवले समजतात. तसंच काही प्रकार आहे माझ्या मुलीचा देखील. तिथे मी चपाती अगदी अलगद अलगद लाटून घेत आहे, जास्त जोर देत नाही मी चपातीवर, कारण मग माझी चपाती चिपकते आणि मग फाटते. सो मी इथे हळूहळू अगदी हलक्या हाताने चपाती लाटून घेत आहे. तर इथे मी उलटण्याचा वापर करते चपाती भाजताना, कारण मला अगदी अजिबात जमत नाही हाताने चपाती भाजायला, कारण मला भरपूरदा बहुत एकदम मला चटका लागलेला आहे चपात्या भाजताना. सो तेव्हापासून मी उचटणंच वापरते. चपात्या करायला मी 8वी 9वीपासून शिकले होते, पण ते माहीत नाही काय मला तव्याचा भरपूर वेळा चटका लागला आहे. तेव्हापासून मी अजिबातच मी हाताने भाजत नाही चपात्या. शेवटी काय आहे, कितीही काही झालं तरी आपल्या हातानेच आपल्याला स्वयंपाक करावा लागतो. दुसरं कोणी आपल्याला हात भाजला किंवा हात कापला तेव्हा आपल्याला कोणी करून खाऊ घालत नाही. सो आपल्या स्वतःची काळजी आपल्यालाच घ्यायला हवी. तर इथे मी एक चपाती टाकून घेतली होती, आता मी दुसरी चपाती करायला घेतली आहे. छान अशा चपात्या तयार होतात. मध्ये मध्ये मी अगदी हाताने करते, मध्ये मध्ये मी तेल लावायचं असलं तेव्हा मी उचटण्याचा वापर करते, पण करते नक्कीच. पूर्ण चपात्या मी हाताने नाही भाजत. त्यानंतर इथे माझ्या पोळ्या करून झाल्या होत्या, म्हणजेच की चपात्या करून झाल्या होत्या. तर मला काही शांत बसवलं जात नाही, त्यामुळे मी चपात्या झाल्या त्यानंतर लगेचच मी क्लिनिंग करायला घेतली किचनची. अगदी वरतून वरतून, डीप अशी नाही ती मी अगदी भांडे वगैरे घासून झाल्यावर मग मी ती डीप क्लिनिंग करते. इथे पीठ वगैरे पडलेलं होतं चपात्यांचं, माझ्याकडून भरपूर पीठ सांडतं चपात्या करताना, त्यामुळे मी लगेचच क्लीन करून घेते, जेणेकरून कोणी आलं तरी आपल्याला विचित्र वाटणार नाही.
अगदी चहा सांडली, दूध सांडली तेव्हासुद्धा मी लगेचच क्लीन करून घेते, म्हणजे जास्त पुढे काम वाढायला नको. त्यामुळे मी अशा प्रकारे लगेचच क्लीन करून घेते. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ असं मी किचन ओटा क्लीन करून घेतलेला आहे. शेवटी आता असो किंवा उद्या असो, करायचं तर आपल्यालाच आहे, तर आताच का नाही म्हणून मी क्लिनिंग करून घेते. झुरळांनासुद्धा जेवण उरायला नको आणि ते सुद्धा वाढायला नको, त्यामुळे मी इथे किचन छान असं क्लीन करून घेतलं आणि स्वच्छ असा किचनचा कपडा स्वच्छ धुवून पुन्हा मी एकदा सुकत टाकत आहे. तर अशाच प्रकारे तुमच्यासाठी न्यू न्यू व्हिडिओ आणत राहीन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.